नमस्कार, मी निलेश दुरी, जन आधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो. आपण सध्या अंधेरी येथील एमआयडीसी पोलीस स्टेशन जवळ आहोत. 2 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात तुफान हाणामारी झाली. एकमेकांचे कार्यकर्ते भिडलेले आहेत आणि हे सर्व प्रकरण एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे. बाळा नर यांच्याशी आम्ही याबाबत माहिती घेतली असता त्यांनी सांगितले की मातोश्री क्लबमध्ये महिलांना पैसे वाटण्यात येत होते, भेटवस्तू वाटण्यात येत होते. त्याची माहिती मिळाल्यानंतर ते कार्यकर्त्यांसोबत मातोश्री क्लबजवळ पोहोचले. तर काल या संपूर्ण प्रकरणाबाबत रवींद्र वायकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी आरोप केलेला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून महिलांचे कपडे फाडण्यात आले, त्यांच्या कार्यकर्त्यांना, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, मातोश्रीमध्ये जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सर्व गोष्टींनंतर काल शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा आणला होता आणि बाळा नर यांना अटक करा, त्यांची उमेदवारी रद्द करा म्हणून घोषणा देण्यात आल्या होत्या. त्यानंतर आज या ठिकाणी अनिल परब, उद्धव ठाकरे गटाकडून अनिल परब आणि उमेदवार बाळा नर यांनी आता नुकतीच डीसीपी साहेबांची भेट घेतलेली आहे. त्याबाबत डीसीपींनी त्यांना काय आश्वासन दिले याबाबतची माहिती आपण अनिल परब यांच्याकडून घेऊ. दुर्वेश, बोलून घेऊ बरोबर. पुढे कर दुर्वेश.
तर काल ज्या प्रकारे राडा झाला, बघा, आपल्याला माहिती आहे की मातोश्री क्लब हा महानगरपालिकेचा क्लब आहे आणि हा महानगरपालिकेचा क्लब जो आहे ही सार्वजनिक मालमत्ता आहे, परंतु तिकडचे काही नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे तो क्लब चालायला पाहिजे. परंतु क्लब आता तो राजकीय अड्डा झालेला आहे. तिथून अहोरात्र सर्रास खुल्लम खुल्ला पैसे वाटले जात आहेत. या बाबतीतली तक्रार आम्ही 6 तारखेला इलेक्शन कमिशनकडे दिली होती, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिली होती. सर्वसाधारण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार आली की ती ताबडतोब पोलिसांकडे जाते, परंतु 12 तारखेपर्यंत जोपर्यंत आमचे कार्यकर्ते तिथे पोहोचले नाही तोपर्यंत कोणी त्या तक्रारीची दखल देखील घेतली नाही आणि काही कारवाई होत नाहीये. लोक सर्रास पैसे घेऊन जात आहेत, हे लोक बघतायत, आमचे कार्यकर्ते येऊन जाऊन आतमध्ये बघतायत आणि त्यांनी जेव्हा कळलं तेव्हा शिवसैनिक तिकडे जमले. त्या शिवसैनिकांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम झालं. विनयभंगाची तक्रार केवळ त्यांनी केली म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना अटक सत्र सुरू झालं होतं. म्हणून मी आज DCPना भेटलो आणि त्यांनी मला आश्वासित केलंय की कोणावरही चुकीची कारवाई होणार नाही. आम्ही सगळे CCTV footage वगैरे तपासून बघू, आमची खात्री झाल्याच्या नंतरच आम्ही कारवाई करू. जे गुन्हे आमच्याकडनं घडले असतील आमची जरूर त्याला सामोरं जायची तयारी आहे, पण खोट्या गुन्ह्यामध्ये आमचा कुठलाही कार्यकर्ता अडकला नाही पाहिजे याच्यासाठी मी स्वतः DCPची भेट घेतली आणि त्यांनी मला आश्वासित केलं की चुकीचं काय आम्ही होऊ देणार. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार बाळा नर हे एमआयडीसी पोलीस स्टेशन मध्ये आलेले आहेत.
नाही, ठीक आहे.
साहेब, आपण एमआयडीसी पोलीस स्टेशन मध्ये आज आलात, काय झालं पोलीस स्टेशन?
की परवा दिवशी मातोश्री क्लबवर संध्याकाळी जो प्रकार घडला आणि खोटे गुन्हे दाखल केले, त्या संदर्भात माननीय उपायुक्तांना आम्ही भेटायला आलो. मातोश्री क्लब हा सार्वजनिक आहे आणि सार्वजनिक असल्यामुळे त्याला काहीतरी नियम आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये तो पूर्ण राजकीय अड्डा आणि निवडणुकीची यंत्रणा सगळी तिथे राबवली जाते आणि अनधिकृतपणे किंवा लोकांना आमिष देण्याचे प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतात. रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात महिला किंवा रहिवासी त्या ठिकाणी असतात. त्या मातोश्री क्लबमध्ये असं हे आहे की जो त्याचा सभासद आहे त्यालाच एंट्री आहे आणि एंट्री ती मर्यादित वेळेमध्ये आहे. 10 वाजेपर्यंत क्लब बंद होतो, परंतु रात्री 1-1 2-2 3-3 वाजेपर्यंत हा सगळा सर्व प्रकार चालू आहे. त्याबाबत 6 नोव्हेंबरला मी स्वतः तक्रार केलेली होती आणि तक्रार केल्यानंतर कोणी दखल घेतली नाही. त्यामुळे काल आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि कार्यकर्ते गेल्यानंतर त्या समोरून त्यांच्यावर दगडफेक, बांबूफेक वगैरे झालं आणि हे सगळा प्रकार अत्यंत घृणास्पद होता, निषेधार्ह आहे आणि त्याबाबत पोलिसांनी कुठलीही माहिती न घेता विनयभंगाच्या केसेस या ठिकाणी दाखल केल्या, खोट्या केसेस दाखल केल्या, ह्या दबावाखाली येऊन दाखल केल्या. त्यासाठी आम्ही उपायुक्तांना भेटायला आलोय. आज आमचे शिवसेना नेते अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून उपायुक्तांना भेटल्यानंतर त्यांनी आश्वासित केलं आहे की कुठल्याही प्रकारचा खोटा गुन्हा होणार नाही. जे काही घडलं आहे त्याचा पूर्ण CCTV footage बघून आणि त्या CCTV footage कोणाचे आहेत, त्यांच्याच त्याच प्रिमायसेसमध्ये आहेत, त्या सगळ्या बघून पुढची कारवाई केली जाईल असं त्यांनी आश्वासित केलं.
अटक झाली आहे का साहेब कोणाला?
अजून त्याचं काय अजून कळलेलं नाही आहे, पण जे काय असेल ते जर आमच्या कार्यकर्त्यांनी गुन्हा केला असेल तर त्याच्यापासून कुठेही पळ काढण्याची प्रथा शिवसेनेमध्ये नाही आहे. पण जो गुन्हा घडलाच नाही आहे आणि असं जर कोणाच्या दबावाखाली कोण लादत असेल तर ते देखील सहन केलं जाणार नाही, एवढं खरं आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
जोगेश्वरी विधानसभेवर संपूर्ण मुंबईचे, महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे आणि आता मिळालेल्या माहितीनुसार 1 ते 2 शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत आणि दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे. आता येत्या काळात याबाबत पुढे काय कारवाई होते या संपूर्ण परिस्थितीवर जन आधार टाइम्सचं लक्ष आहे.